महाराष्ट्रात विविध ठिकाणी भरती होणार आहे. जालना येथे जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक केंद्र, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Jalna यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी I T I Jalna येथे सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात दहावी, बारावी, I T I, B A, B Com, B S C, M Com diploma व B E diploma agri, B S C agri, M S C agri, M B A, M B A, M S W इत्यादी पात्रताधारक नोकरी इच्छुक महिला उमेदवारांसाठी एकूण पाचशे पस्तीस रिक्त पदे उपलब्ध असून मुलाखतीसाठी विविध बारा कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. तसेच कौशल्य विकास प्रशिक्षण व स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य करणाऱ्या शासनाच्या विविध महामंडळाचे स्टॉल्स लावून विविध योजनांचे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये मेटारोल इस्पात private limited, M I D C Jalna यांची तेरा पदे, विक्रम टी प्रोसेसर प्रायव्हेट लिमिटेड जालना यांची वीस पदे, N R B bearings limited, M I D C Jalna यांची पन्नास पदे, धूत transmission private limited, M I D C Shendra, Chhatrapati Sambhajinagar यांची एकशे पन्नास पदे, टेलेन सेतू सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड पुणे यांची पन्नास पदे, S R J steel private limited Jalna यांची दहा पदे, भाग्यलक्ष्मी रोलिंग मिल जालना यांची पंचवीस पदे, आयक्रॉप engineering private limited, M I D C Jalna यांची सहा पदे, नवभारत फर्टिलायझर छत्रपती संभाजीनगर यांची तेरा पदे, ओम साई मॅनपॉवर जालना यांची चाळीस पदे, कॅनपॅक छत्रपती संभाजीनगर यांची आठ पदे, पीपल ट्री व्हेंच्युअर नागपूर यांची एकशे पन्नास पदे, अशी एकूण पाचशे पस्तीस पदाची भरती इथे होणार आहे. या मेळाव्यासाठी वरील बारा नामांकित कंपन्यांचे नियुक्त अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित राहणार असून पात्र उमेदवारांच्या चाचणी व मुलाखती घेऊन विविध पदाच्या रिक्त जागांसाठी निवड व भरती कर करणार आहे. या सुवर्णसंधीचा रोजगार इच्छुक जिल्ह्यातील जास्तीत जास्त उमेदवारांनी लाभ घ्यावा. चाचणी व मुलाखतीसाठी किमान पाच प्रतीत रिझ्यूम म्हणजे पाच सेट आणायचे. रिझ्यूम म्हणजे बायोडाटा, शैक्षणिक कागदपत्रे, आधार कार्ड, सेवा योजना नोंदणी छायाप्रतीसह म्हणजे झेरॉक्स, घेऊन यायचे. सकाळी नऊ वाजता उपस्थित राहायचं आहे. नोकरी इच्छुक उमेदवारांनी उद्या अद्यापपर्यंत सेवायोजन यो नोंदणी केली नसेल तर डब्ल्यू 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 रोजगार महा स्वयं dot G O V dot in या संकेतस्थळावर नोकरी साधक म्हणून नो नोंदणी करावी. म्हणजे रोजगार हमी इथं छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडच्या बाजूला आहे, तिथे जाऊन नोंदणी करून घ्यावी किंवा मग ऑनलाईन पण तुम्हाला नोंदणी करता येते. या सं डब्ल्यू डब्ल्यू डॉट रोजगार डॉट महास्वयं dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन. तसेच यापूर्वी रोजगार महारोजगार वेब पोर्टलवर नोंदणी केली असल्यास वरील सुधारित संकेतस्थळावर आपला पंधरा अंकी नोंदणी क्रमांक टाकून लॉग इन करावे आणि मोबाईल व आधार क्रमांक पडताळणी करावी. तसेच या वेब पोर्टलवर लॉग इन करून job फेअर टॅबवर क्लिक करून जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावामध्ये जाऊन पात्रतेप्रमाणे विविध कंपन्यांच्या उपलब्ध रिक्त पदासाठी ॲडप्लाय करावे. यासाठी काही अडचणी असल्यास कार्यालयीन दूरध्वनी व्हॉट्सअप क्रमांक झिरो दोनशे अठ्ठेचाळीस दोन दोन double nine zero double three या संपर्क या नंबरवर संपर्क करावा, असे आवाहन भुजंग रिठे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता, जालना यांनी केले आहे. तर बघा, ही खूप मोठ्या प्रमाणावर भरती होणार आहे. सर्व इच्छुक उमेदवारांनी पंधरा तारखेला जालना इथे जाऊन सगळे कागदपत्रासहित हजर राहावे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीसहित.